नमस्कार, मी सौ छाया. आजच्या या भागात तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज जी कविता वाचते त्याचं शीर्षक वासरू. ही कविता कवी अनिल यांची आहे. कवी अनिल म्हणजे श्रीयुत आत्माराम रावजी देशपांडे. फुलवात, पेरतेव्हा, सांगाती असे त्यांचे अनेक कविता संग्रह प्रसिद्ध झालेले आहेत. भग्नमूर्ती, निर्वासित चीनी मुलास ही त्यांची दीर्घकाव्यसुद्धा प्रसिद्ध झालेली आहेत. त्यांना पंडित नेहरू साक्षरता कार्य पारितोषिक सुद्धा मिळालेलं आहे. त्यांच्या दशपदी या काव्यसंग्रहाला साहित्य अकादमीचं पारितोषिक सुद्धा मिळालेलं आहे. ही कविता पेरतेव्हा या कविता संग्रहातनं घेतलेली एक अतिशय सुंदर कविता. रानात वाट चुकलेल्या एका वासराचं शब्दचित्र या कवितेत अतिशय प्रभावीपणे रेखाटलेलं आहे. ऐकूया वासरू ही कविता. ओढाळ वासरू रानी आले फिरू, ओढाळ वासरू रानी आले फिरू, कळपाचा घेरू सोडून या. ओढाळ वासरू रानी आले फिरू, कळपाचा घेरू सोडून या. कानामध्ये वारे भरून या न्यारे, फेर धरी फिरे रानोमाळ. कानामध्ये वारे भरून या न्यारे, फेर धरी फिरे रानोमाळ. मोकाट मोकाट अफाट अफाट, वाटेल ती वाट धावू लागे. मोकाट मोकाट अफाट अफाट, वाटेल ती वाट धावू लागे. विसरुनी भान भूकने तहान, विसरुनी भान भूकने तहान, पायाखाली रान घाली सारे. थकूनिया खूप सरता हुरूप, थकूनिया खूप सरता हुरूप, आठवे कळप तया लागे. हिरू जाता मागे दूर जाऊ लागे, हिरू जाता मागे दूर जाऊ लागे, आणखीच भागे भटकत. पडता अंधारू लागले हंबरू, पडता अंधारू लागले हंबरू, माय तू लेकरू शोधू ये. पडता अंधारू लागले हंबरू, माय तू लेकरू शोधू ये.
एक बिचारं छोटंसं वासरू रानात हरवलेलं आहे. आपल्या कळपापासनं ते दूर झालेलं आहे, रस्ता चुकलेला आहे आणि ते हताश होऊन शेवटी आपल्या आईला साद घालतंय की तू ये ग, मी रस्ता चुकलोय. हे कवितेत उढाळ वासरू रानी आले फिरू, कळपाचा घेरू सोडून या, असं म्हटलंय. घेरू म्हणजे घेर. ते कळपात होतं पण त्याचा आता रस्ता चुकलाय. ते आपला कळप सोडून वाट चुकली म्हणून दुसरीकडे आलेला आहे. कानामध्ये वारे भरून या न्यारे, हेर धरी फिरे रानोमाळ. सैरावैरा ते पळत सुटलेलं आहे. रानातला वारा कानात भरलाय आणि ते मोकाट धावत सुटलेलं आहे. मोकाट मोकाट अफाट अफाट वाटेल ती वाट धावू लागे. दिसेल ती वाट मोकाटपणे तुडवत ते वासरू धावत चाललेलं आहे. विसरुनी भान भूकनी तहान, भूक तहानेचं सुद्धा त्याला भान राहिलेलं नाही. हे सगळं विसरून पायाखाली फक्त रान तुडवत ते वासरू पळत सुटलेलं आहे. थकून या खूप सरता हुरूप, आठवे कळप तया लागे. सैरावैरा पळून आता ते खूप दमून गेलंय. त्याचा हुरूप संपलेला आहे, उत्साह संपलाय पळायचा आणि आता त्याला आपला कळप आठवतोय. कुठे बरं असतील आपल्या कुटुंबातले सगळे इतर, आपला कळप कुठे बरं मागे राहिला. फिरू जाता मागे दूर जाऊ लागे, आणखीच भागे भटकत. म्हणजे रस्ता चुकल्यामुळे मागे फिरायला बघतो तर जणू काही ते आणखीनच दूर पळत सुटलेलं आहे. आणि शेवटी पडता अंधारू लागले हंबरू, माय तू लेकरू शोधू ये. बिचारं वासरू आता खूप थकून गेलंय आणि ते आपल्या आईला हंबरून हंबरून साद घालतंय की जिथे कुठे तू असशील तिथून आपल्या लेकरापाशी ये आणि लेकराला घेऊन जा, मी वाट चुकलोय ग आई, असं कळवळून ते आपल्या मातेला साद घालतंय. अशी ही सुंदर हृदयस्पर्शी कविता. आशा करते तुम्हाला सुद्धा ही कविता आवडली असेल. व्हिडिओला लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद. लवकरच भेटू नवीन कवितेसह.